ठाणे जिल्ह्यातील शहापूरमध्ये शिक्षण आणि बेरोजगारी जनजागृतीसाठी शिवप्रेमाई आणि आधार फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं शहापूर शिवतीर्थ ते मुरबाड शिवतीर्थ या ठिकाणी पदयात्रेचं आयोजन करण्यात आलंय.
ठाणे जिल्ह्यातील शहापूर शिवतीर्थ ते मुरबाड शिवतीर्थ या ठिकाणी पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. या मार्गावर असलेल्या शेनवे आणि किन्हवली या महाविद्यालयात विद्यार्थ्यांसमोर शिक्षण आणि बेरोजगारी यावर पथनाट्य सादर केली. पथनाट्यांनी वाटेत चालत असताना शेनवे महाविद्यालयाची भेट घेऊन विद्यार्थ्यांसाठी शिवव्याख्याते नवनीत यशवंतराव यांच्या बेरोजगारीवर व्याख्यान आणि रेखी खाडे यांच्या शेतीविषयक बहुमूल्य असं मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर प्रमुख मान्यवर म्हणून शेनवे ग्रामपंचायतचे उपसरपंच पद्माकर वरकुटे, महाविद्यालयाचे प्राचार्य गोडसे सर, शिवप्रेमाईचे अध्यक्ष राम यादव, आधार फाउंडेशनचे अध्यक्ष मकरंद घनघाव, पत्रकार दिनेश पाचघरे, रवींद्र सोनावळे, व्याख्याते नवनीत यशवंतराव, रिकी खाडे तसेच सर्व शालेय शिक्षक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. पथनाट्य टीम सोबत असलेल्या SB कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी व्यसनमुक्ती, शिक्षण आणि बेरोजगारी या विषयावर पथनाट्य सादर केला. शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी पदयात्रेच्या निमित्तानं बाजारपेठा तसेच विद्यालयामध्ये भेट देऊन शिक्षणासंदर्भात जनजागृती करण्यासाठी नागरिकांनी पदयात्रेत सामील व्हावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं. प्रतिनिधी वसंत पानसारे, NTV news, Shahapur.